संख्येचे अवयव शोधायला आपण शिकलोय. आपण एक उदाहरण पाहूया. 1, 2, 3, 4, 6 आणि 12 हे 12चे अवयव आहेत. 1, 2, 3, 4, 6 आणि 12 या संख्यांनी 12ला निःशेष भाग जातो आणि बाकी 0 उरते. म्हणून 1, 2, 3, 4, 6 आणि 12 हे 12चे अवयव आहेत असं आपण म्हणतो. अगदी याचप्रमाणे दिलेल्या बहुपदीला भाजक बहुपदीनी भागल्यावर जर बाकी 0 येत असेल तर ती बहुपदी दिलेल्या बहुपदीचा अवयव आहे असं म्हणतात. हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. कंसामध्ये x वर्ग वजा 3x वजा 10 या बहुपदीला x अधिक 2 नी भागल्यावर किती बाकी उरेल ते आपण काढूया. भाज्य बहुपदी आहे p गुणिले x बरोबर x चा वर्ग वजा 3x वजा 10. भाजक द्विपदी आहे x अधिक 2, म्हणून दिलेल्या बहुपदीमध्ये x बरोबर ऋण 2 ही किंमत ठेवूया. म्हणून p गुणिले x बरोबर ऋण 2 चा वर्ग वजा 3 गुणिले ऋण 2 वजा 10 बरोबर 4 अधिक 6 वजा 10 बरोबर 0. म्हणून शेष सिद्धांतानुसार x वर्ग वजा 3x वजा 10 या बहुपदीला x अधिक 2 नी भागल्यावर 0 बाकी उरते. म्हणून x वर्ग वजा 3x वजा 10 या बहुपदीचा x अधिक 2 हा अवयव आहे. आपण प्रत्यक्ष भागाकार करून याचा पडताळा घेऊन बघूया. इथे भाज्य बहुपदी आहे p गुणिले x बरोबर x वर्ग वजा 3x वजा 10, म्हणून भाज्य बहुपदीचं सहगुणक रूप आहे 1 ऋण 3 ऋण 10. भाजक द्विपदी आहे x अधिक 2, 2ची विरुद्ध संख्या आहे ऋण 2, म्हणून x बरोबर ऋण 2 ही किंमत आपण घेऊया. संश्लेषक भागाकार. दिलेल्या भाज्य बहुपदीचे सहगुणक रूप लिहिले 1 ऋण 3 ऋण 10. उभ्या रेषेच्या डावीकडे ऋण 2 लिहिले, 1 खालच्या ओळीत लिहिला, ऋण 2 गुणिले 1 बरोबर ऋण 2 दुसऱ्या ओळीत लिहिले, ऋण 3 अधिक ऋण 2 बरोबर ऋण 5 खालच्या ओळीत लिहिले, ऋण 5 गुणिले ऋण 2 बरोबर 10 दुसऱ्या ओळीत ऋण 10च्या खाली लिहिले.
ऋण 10 आणि 10 यांची बेरीज येते 0, त्यामुळे 0 ही बाकी आहे म्हणून त्याला चौकट काढली. भागाकार बहुपदीचं सहगुणक रूप मिळालं 1 ऋण 5, म्हणून भागाकार आहे x वजा 5 आणि बाकी आहे 0. X वर्ग वजा 3x वजा 10 या बहुपदीचा x अधिक 2 हा अवयव आहे, याचा आपण प्रत्यक्ष भागाकार करून पडताळा घेतला. सर्वसाधारणपणे आपल्याला असं म्हणता येईल की px ही एक बहुपदी असून a ही कोणतीही वास्तव संख्या असेल आणि जर pa बरोबर 0 असेल तर x वजा a हा px चा अवयव असतो. यालाच बहुपदीचा अवयव सिद्धांत असं म्हणतात. जर x वजा a हा px चा अवयव असेल तर pa बरोबर 0 असतं. हा अवयव सिद्धांताचा व्यत्यासही सत्य असतो. आता आपण m वर्ग अधिक 7m अधिक 12 या बहुपदीचा m अधिक 1 हा अवयव आहे का हे शोधूया. उकल. दिलेली भाज्य बहुपदी आहे pm बरोबर m चा वर्ग अधिक 7m अधिक 12. भाजक द्विपदी आहे m अधिक 1. धन 1 ची विरुद्ध संख्या आहे ऋण 1, म्हणून m बरोबर ऋण 1 ही किंमत दिलेल्या भाज्य बहुपदीमध्ये ठेवू. म्हणून p ऋण 1 बरोबर ऋण 1 चा वर्ग अधिक 7 गुणिले ऋण 1 अधिक 12 बरोबर 1 वजा 7 अधिक 12 बरोबर 6. म्हणून शेष सिद्धांतानुसार m वर्ग अधिक 7m अधिक 12 या बहुपदीला m अधिक 1 या द्विपदीने भागल्यावर बाकी 6 येते. आता 6 ही शून्येतर संख्या आहे, म्हणून m अधिक 1 हा m वर्ग अधिक 7m अधिक 12 या बहुपदीचा अवयव नाही. आता आपण हे आणखी एक उदाहरण घेऊन सोडवून पाहूया. जर x अधिक 2 हा x चा घन अधिक 6 गुणिले x चा वर्ग अधिक ax अधिक 8 या बहुपदीचा अवयव असेल तर a ची किंमत शोधूया. उकल. दिलेली बहुपदी आहे px बरोबर x चा घन अधिक 6 गुणिले x चा वर्ग अधिक ax अधिक 8.
दिलेल्या माहितीनुसार x अधिक 2 हा px या बहुपदीचा अवयव आहे, म्हणून अवयव सिद्धांतानुसार p ऋण 2 बरोबर 0, म्हणून p ऋण 2 बरोबर ऋण 2चा घन अधिक 6 गुणिले ऋण 2चा वर्ग अधिक a गुणिले ऋण 2 अधिक 8 बरोबर 0, म्हणून ऋण 8 अधिक 24 वजा 2a अधिक 8 बरोबर 0, म्हणून ऋण 2a बरोबर ऋण 24, म्हणून a बरोबर 12. आता तुम्हाला अवयव सिद्धांत छान समजलाय, हो ना? आता अशी उदाहरणं सोडवण्याचा भरपूर सराव करा. तुम्हाला आठवतंय का, मागच्या इयत्तेत आपण बहुपदीचे अवयव कसे काढावे हे शिकलो. उजळणीसाठी आपण हे उदाहरण सोडवून बघूया. 45 गुणिले x चा वर्ग वजा 6x वजा 3 या बहुपदीचे अवयव शोधा. दिलेली बहुपदी आहे 45 गुणिले x चा वर्ग वजा 6x वजा 3 बरोबर 45 गुणिले x चा वर्ग वजा 15x अधिक 9x वजा 3 बरोबर 15x गुणिले 3x वजा 1 अधिक 3 गुणिले 3x वजा 1 बरोबर 3x वजा 1 गुणिले 15x अधिक 3. काही वेळा असं होतं की दिलेली बहुपदी a गुणिले x चा वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपात नसते. अशा वेळी त्या बहुपदीचं रूपांतर a गुणिले x चा वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपात केल्यास अवयव शोधणं सोपं जातं. आता हे उदाहरण पहा. कंसात x वर्ग वजा 4x चा वर्ग वजा 7 गुणिले x वर्ग वजा 4x वजा 60 या बहुपदीचे अवयव काढा. आता याची उकल कशी करायची ते आपण पाहूया. दिलेल्या बहुपदीचं रूपांतर a गुणिले x चा वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपात करण्यासाठी x वर्ग वजा 4x बरोबर m मानूया. म्हणून x वर्ग वजा 4x चा वर्ग वजा 7 गुणिले x वर्ग वजा 4x वजा 60 बरोबर m वर्ग वजा 7m वजा 60 बरोबर m वर्ग वजा 12m अधिक 5m वजा 60 बरोबर m गुणिले m वजा 12 अधिक 5 गुणिले m वजा 12 बरोबर m वजा 12 गुणिले m अधिक 5 बरोबर x वर्ग वजा 4x वजा 12 गुणिले x वर्ग वजा 4x अधिक 5 बरोबर x वर्ग वजा 6x अधिक 2x वजा 12 गुणिले x वर्ग वजा 4x अधिक 5.
बरोबर कंसात x गुणिले x वजा 6 अधिक 2 गुणिले x वजा 6 गुणिले x वर्ग वजा 4x अधिक 5 बरोबर x वजा 6 गुणिले x अधिक 2 गुणिले x वर्ग वजा 4x अधिक 5 बरोबर x वजा 6 गुणिले x अधिक 2 गुणिले x वर्ग वजा 4 गुणिले x अधिक 5. समजलं ना? आता आपण आणखी एक उदाहरण सोडवूया. खालील बहुपदीचे अवयव शोधा. X अधिक 2 गुणिले x वजा 4 गुणिले x अधिक 5 गुणिले x अधिक 11 अधिक 200. इथे 2 अधिक 5 बरोबर 7 आणि ऋण 4 अधिक 11 बरोबर 7 म्हणून पुढील प्रमाणे मांडणी करून घेऊया. दिलेली बहुपदी बरोबर x वजा 4 गुणिले x अधिक 11 गुणिले x अधिक 2 गुणिले x अधिक 5 अधिक 200 बरोबर x वर्ग अधिक 7x वजा 44 गुणिले x वर्ग अधिक 7x अधिक 10 अधिक 200. आता x वर्ग अधिक 7x बरोबर m मानूया, म्हणून दिलेली बहुपदी होईल m वजा 44 गुणिले m अधिक 10 अधिक 200 बरोबर m वर्ग वजा 34m वजा 440 अधिक 200 बरोबर m वर्ग वजा 34m वजा 240 बरोबर m वर्ग वजा 40m अधिक 6m वजा 240 बरोबर m गुणिले m वजा 40 अधिक 6 गुणिले m वजा 40 बरोबर m वजा 40 गुणिले m अधिक 6 बरोबर x वर्ग अधिक 7 x वजा 40 गुणिले x वर्ग अधिक 7x अधिक 6, कारण m बरोबर x वर्ग अधिक 7x. पण हे काही अंतिम उत्तर नाहीये. जरा विचार करा बरं, x वर्ग अधिक 7x अधिक 6 या बहुपदीचे आणखीन अवयव पडतात. चला मग आपण हे उदाहरण पूर्ण करूया. X अधिक 2 गुणिले x वजा 4 गुणिले x अधिक 5 गुणिले x अधिक 11 अधिक 100 बरोबर x वर्ग अधिक 7x वजा 40 गुणिले x वर्ग अधिक 6x अधिक x अधिक 6 बरोबर x वर्ग अधिक 7x वजा 40 गुणिले x अधिक 6 गुणिले x अधिक 1. समजलं ना? अशीच आणखी उदाहरणं सोडवायचा सराव करा. आपण काय शिकलो? अवयव सिद्धांत. Px ही एक बहुपदी असून a ही कोणतीही वास्तव संख्या असेल आणि जर PA बरोबर 0 असेल तर x वजा a हा Px चा अवयव असतो.
अवयव सिद्धांताचा व्यत्यास. जर x वजा a हा px चा अवयव असेल तर PA बरोबर 0 असते. काही वेळा दिलेल्या बहुपदीचं रूपांतर a गुणिले x चा वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपात केल्यावर अवयव शोधणं सोपं जातं. स्वाध्याय. खालील बहुपदींचे अवयव शोधा. 3 गुणिले x चा वर्ग वजा 4x वजा 20, 2 गुणिले वर्गमुळात 5 गुणिले x चा वर्ग अधिक 7x अधिक वर्गमुळात 5.